एक व्यक्ती असतो जो की घर खर्च चालवण्यासाठी बाहेर कमवण्यासाठी गेलेला असतो. त्याच्या घरी त्याची पत्नी आणि त्याचे वडील हे दोघेच असतात. एक दिवस पहाटे त्या व्यक्तीची पत्नी उठते आणि बाहेर जाऊ लागते, तर तिच्या मागे त्याचे जे पासष्ट वर्षांचे वडील असतात ते देखील आपल्या सुनेमागे जातात आणि त्यानंतर त्या दोघांमध्ये जे घडते ते आज रोजी सोशल मीडियावरती व्हायरल आहे. नक्की त्या दिवशी काय झाले होते, काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठे घडलेली आहे ही सत्य घटना, संपूर्ण कहाणी सांगेल, बस व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, स्वप्निल क्राइम टॉक्समध्ये आपले स्वागत आहे. आजच्या आपल्या सत्य घटनेची सुरुवात होते मध्य प्रदेशच्या सटनामधून. सटनामध्ये कोठी पोलीस स्टेशन आहे आणि या कोठी पोलीस स्टेशन अंतर्गत सिमरी नावाचे एक गाव आहे. याच गावात राहणारे पासष्ट वर्षीय चंद्रभान द्विवेदी यांना दोन मुले असतात. मोठ्या मुलाचं नाव सतीश द्विवेदी, जो की आपल्या पत्नीसोबत वेगळा राहतो, आणि चंद्रभान द्विवेदीचा जो छोटा मुलगा असतो त्याचं नाव असतं मनीष द्विवेदी. मनीष द्विवेदी जो की पुण्यामध्ये काम करण्यासाठी गेलेला असतो. घरी त्याची पत्नी नेहा द्विवेदी, चार वर्षांचा मुलगा आणि त्याचे वडील चंद्रभान द्विवेदी. मनीष द्विवेदी पुण्यामध्ये राहून काम करायचा आणि तेथून जे काही पैसे वगैरे मिळत होते ते सर्व पैसे आपल्या पत्नी नेहाला ट्रान्सफर करत होता, जेणेकरून त्यांना घर खर्च चालवता येईल आणि त्याच्या घरी सर्व सुखात आनंदात राहतील. मनीष द्विवेदी तिकडे रात्रंदिवस मेहनत करायचा आणि इकडे आपल्या पत्नीच्या खात्यावरती पैसे ट्रान्सफर करायचा. घरी देखील सर्व काही ठीकठाक होतं. नेहा द्विवेदी तिच्या मुलासोबत खूप चांगल्या पद्धतीने राहत होती. तिचा सासरा होता पासष्ट वर्षीय चंद्रभान द्विवेदी, यांची देखील ते काळजी घेत होते. सर्व काही सुरळीत सुरू होतं. मात्र ही जी नेहा द्विवेदी होती हिच्या नंदेचा एक दीर होता ज्याचं नाव होतं रोहित मिश्रा. हा रोहित मिश्रा नेहाच्या घरी येतो. आता आपल्या वहिनीचं माहेर म्हटल्यावरती त्याचे देखील त्या ठिकाणी रिलेशन होतं आणि तो असाच फिरत फिरत नेहाच्या घरी येतो. घरी आल्यानंतर नेहा त्याला चहा वगैरे करते, त्याचं चांगल्या पद्धतीने स्वागत करते. तेव्हा हा जो रोहित मिश्रा असतो हा त्या घरामध्ये नोटीस करतो की त्या घरामध्ये फक्त नेहा द्विवेदी, तिचा म्हातारा पासष्ट वर्षीय सासरा आणि तिचा चार वर्षांचा मुलगा असे तिघेच जण राहतात. म्हणजे त्याला स्पष्ट समजते की नेहाजवळ तिचा नवरा राहत नाही. आणि आता हा रोहित मिश्रा आपली चाल टाकण्यास सुरुवात करतो. आता तो नेहाकडे वेगळ्या पद्धतीने बघू लागतो. नेहाला देखील त्याची सर्व पद्धत समजते, मात्र नेहा त्याला रिस्पॉन्स देत नाही. आता रोहित मिश्राला वाटते की आपण डायरेक्ट जाऊन आपल्या मनामधलं तिला सांगून द्यावं. अशा प्रकारे हा रोहित मिश्रा म्हणजे नेहाच्या नंदेचा दीर हा नेहाकडे जातो. जेव्हा तो बघतो की तिचा सासरा बाहेर गेला आहे, मुलगा घरातून बाहेर आहे, आणि त्यावेळी जेव्हा नेहा एकटी असते तेव्हा नेहाकडे जातो आणि तिला म्हणतो की वहिनी, मी तुम्हाला खूप खुश ठेवू शकतो, तुमचा पती तुमच्याजवळ राहत नाही, तुम्ही एकट्या कशा राहता, तुम्हाला कसली अडचण आली तर मला सांगत जा, मला कॉल करत जा. रोहित मिश्रा हा नेहाचा मोबाईल घेतो, त्या मोबाईलवरून त्याच्या नंबरवरती कॉल पण करतो, जेणेकरून नेहाचा नंबर त्याच्या मोबाईलमध्ये येईल. आणि एवढं करून झाल्यानंतर तो नेहाला म्हणवू लागतो की तुम्ही माझ्या रिलेशनमध्ये राहा, तुम्हाला कसली काही कमी पडू देणार नाही. मी तुम्हाला जेव्हा पहिल्यांदा बघितली तेव्हा प्रचंड आवडलेले आहात, तुमच्यासारखी स्त्री मी अजूनपर्यंत बघितली नाही, तुम्ही म्हटले तर मी लग्न देखील करू शकतो. आता नेहाला फर्स्ट टाईम हा रोहित मिश्रा एवढं सर्व बोलत होता तेव्हा नेहाला थोडं विचित्र वाटलं आणि नेहा त्याला विरोध करू लागली. नेहा त्याला म्हणाली की मी तुला अशी तशी स्त्री वाटली का? मी ना तर वाईट आहे ना मी हे वाईट काम करू शकते, तुझी हिंमत कशी झाली मला हे सर्व बोलण्याची? तेव्हा हा रोहित मिश्रा तिला पकडून बोलू लागला की काही होत नाही, असं होत नाही. त्यावेळी ही नेहा जी होती, नेहा द्विवेदी, तेथे थोडा गोंगाट करते. त्यानंतर नंदेच्या धीराला तेथून ढकलून देते आणि डायरेक्टली मोठी पोलीस स्टेशनमध्ये जाते आणि आपल्या नंदेच्या धीराविरुद्ध म्हणजे रोहित मिश्राविरुद्ध कंप्लेंट दाखल करते, छेडखानीची कंप्लेंट दाखल करते. आता पोलीस त्या ठिकाणी कंप्लेंट वगैरे दाखल करतात. त्यानंतर रोहित मिश्राला त्या ठिकाणी बोलावण्यात येतं आणि त्यानंतर रोहित मिश्राला जेव्हा समजतं की नेहाने त्याच्यावरती केस केली आहे तेव्हा रोहित हा नेहाकडे येतो आणि ती तिच्यासमोर हात जोडू लागतो, तिच्यासमोर गिडगिडू लागतो. तिला म्हणतो, तुम्ही माझ्या विरुद्ध तत्काळ केस कशी दाखल केली? मी तर फक्त म्हणत होतो की माझं तुमच्यावरती प्रेम आहे, हे बोलणं चुकीचं आहे का? प्रेम माणूस आता स्वतःचं प्रेम देखील व्यक्त करू शकत नाही का? रोहित मिश्रा त्या ठिकाणी भावूक होतो आणि त्याला असं भावूक झालेलं बघून त्या नेहालाही राहवत नाही. नेहा देखील पगडू लागते आणि त्यानंतर ती त्याला माफ करते. कोठी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्याच्या विरुद्धची तक्रार ती मागे घेऊन टाकते. आणि त्यानंतर हा रोहित मिश्रा आता वारंवार नेहाला कॉल करू लागतो. कधी कॉल करायचा आणि तिला विचारायचं की तुम्ही ठीक आहात का, तुमचं कसं सुरू आहे, काय सुरू आहे, तुम्हाला काय अडचण आली तर मला सांगत जा. म्हणजे यांच्या दोघांमध्ये पोलीस स्टेशनपर्यंत मॅटर गेला होता आणि या आणि त्यानंतर देखील दोघांमध्ये आता बोलणं सुरू झालं होतं. बोलता बोलता गोड गोड गप्पा गोष्टी करता करता रोहित मिश्राने शेवटी नेहाला आपलंसं केलंच. नेहाला देखील त्याचा स्वभाव आवडू लागला, त्याचं बोलणं आवडू लागलं आणि तो जे कौतुक करत होता नेहाचं ते खास करून नेहाला आवडलं आणि त्यानंतर दोघांच्या रेशीम गाठी जुळल्या. नेहा जी होती हिचं लग्न झालेलं होतं, हिला एक चार वर्षांचा मुलगा होता. मात्र नेहा हे सर्व विसरून गेली आणि नंदेचा जो धीर होता रोहित मिश्रा याच्यासोबत प्रेम संबंधात राहू लागली. दोघांमध्ये आता शरीर संबंध बनू लागले. नेहाला तेथे रोखणारं टोकणारं कोणी नव्हतं, कोणी बघणारं नव्हतं. चार वर्षांचा मुलगा झोपला की यांचा रंगारंग कार्यक्रम सुरू व्हायचा असं म्हणायला काही हरकत नाही. पासष्ट वर्षीय सासऱ्याचा देखील या कहाणीमध्ये मोठा रोल आहे, तो आपल्याला पुढे समजणारच आहे. आता हे सर्व काही रोहित मिश्राचं आणि नेहाचं प्रकरण सुरू होतं. तिकडे तिच्या पतीला मनीष द्विवेदीला काही माहीत नव्हतं. तो पुण्यामध्ये काम करायचा, घरी पैसे पाठवायचा आणि त्याची पत्नी नेहा इकडे त्याच्याच बहिणीच्या दिरासोबत रंगरेलिया मनवत होती. सर्व काही सुरळीत सुरू होत नेहाचा आणि रोहित मिश्राचं. तीन जून दोन हजार तेवीसची गोष्ट असते. सकाळ झालेली असते आणि सकाळी सकाळी नेहाच्या रडण्याचा आवाज येत असतो. शेजारी पाजारी त्या ठिकाणी नेहाचा रडण्याचा आवाज ऐकून जमा होतात तर बघतात नेहाचे जे सासरे होते चंद्रभान द्विवेदी हे खाली जमिनीवरती पडलेले होते. त्यांच्या डोक्याला दुखापत झालेली होती आणि त्यांचा मृत्यू झालेला होता. आता शेजारी पाजारी नेहाला सांभाळतात. प्रकरण पोलिसांपर्यंत जातं. पोलीस त्या ठिकाणी येतात. पासष्ट वर्षीय चंद्रभान द्विवेदीचा पोस्टमॉर्टम वगैरे होतो. त्यानंतर पोलीस आता त्यांची चौकशी सुरू करतात. घरी नेहा एकटीच असायची तिच्या चार वर्षांच्या मुलासोबत. तर चंद्रभान द्विवेदी यांची हत्या नक्की कशी झाली? तेव्हा पोलीस इकडे तिकडे शोधाशोध करू लागतात. तेव्हा त्यांना घरामध्ये दिसते की घरामधील सर्व सामान अस्तव्यस्त पडलेलं असतं. नेहा असं म्हणत असते की घरामध्ये चोरी झाली आणि चोरांमधूनच कोणीतरी माझ्या या सासऱ्याचा खून केला. मात्र पोलीस जेव्हा बारकाईने बघतात तेव्हा त्यांच्या घरामध्ये जो पडदा असतो त्या पडद्याला रक्ताचे डाग लागलेले असतात. त्या संशयावरून पोलीस नेहाला अरेस्ट करतात आणि पोलीस स्टेशनला घेऊन गेल्यानंतर जेव्हा सक्तीने तिची चौकशी सुरू होते, पोलिसी खाक्या दाखवण्यात येतात, तेव्हा नेहा पोलिसांना सर्व काही सांगू लागते. नेहा पोलिसांना सांगते, तेवीस जून दोन हजार तेवीस रोजी पहाटे चार वाजता मी झोपेतून उठले होते आणि मी बाहेर चालले होते. तर माझे सासरे पासष्ट वर्ष चंद्रभान द्विवेदी देखील माझ्या मागे उठले आणि माझ्या मागे मागे येऊ लागले. आणि जसं मी सुनसान जागेवरती गेले तसे माझ्या सासऱ्यांनी येऊन मला मागून कवळी मारली आणि माझ्यासोबत नको ते कृत्य करू लागले. त्यामुळे मला राग आला आणि मी त्या ठिकाणी पडलेले एक दांडकं उचललं आणि त्या दांडक्याने चंद्रभान द्विवेदी यांच्यावरती हल्ला केला, यांना मारहाण केली आणि त्यानंतर मी त्यांच्या डोक्यात दगड टाकला आणि त्यांचा मृत्यू झाला. अशा प्रकारे पोलिसांना नेहा द्विवेदीने हे सर्व खरं खरं सांगितलं होतं आणि पोलिसांनी देखील त्यावरती विश्वास ठेवून नेहाला अरेस्ट केलं होतं. तिच्याविरुद्ध चार्जशीट तयार झाली होती आणि न्यायालयात खटला सुरू झाला होता. आता नेहाला अरेस्ट करण्यात आली होती आणि नेहाला जेलमध्ये राहून सहा महिने झाले होते. सहा महिन्यानंतर नेहाला जमानत मिळते आणि जामीन मिळाल्यानंतर नेहा जेलमधून बाहेर येते. जशी जेलमधून बाहेर येते तसं ती एक भाड्याचा रूम घेऊन त्या भाड्याच्या रूममध्ये आपल्या चार वर्षांच्या मुलासोबत राहू लागते. नेहा विरुद्ध कोर्टामध्ये खटला सुरू होता, मात्र तिला जामीन मिळाल्यामुळे ती बाहेर आलेली होती. आणि तिचा जो पती होता मनीष द्विवेदी, जो पुण्यामध्ये काम करत होता, तो देखील तिला भेटण्यासाठी तिच्या रूममध्ये तिच्या रूमवरती येत असायचा. त्याच्या वडिलांना तिने मारलं वगैरे, त्याने कसं माफ केलं त्याचं आपल्याला काही माहीत नाही. मात्र तिचा पती हा तिला भेटण्यासाठी त्या रूमवरती यायचा आणि अजूनही तो आपल्या पत्नीला खर्च करण्यासाठी पैसे पाठवायचा.
मात्र त्यालाही माहीत नव्हतं की त्याच्या पत्नीचे त्याच्याच बहिणीच्या दिरासोबत संबंध सुरू आहे. आता पती गेल्यानंतर नेहाचा जो बॉयफ्रेंड होता, तिच्या नंदेचा दीर रोहित मिश्रा, हा देखील नेहाकडे येऊ लागला होता. आता नेहाचं आणि रोहित मिश्राचं पुन्हा एकदा सूत जुळलं होतं. जेलमधून सुटून आल्यानंतर सहा महिन्यानंतर हे दोघे भेटले होते. तर दोघांमध्ये जे अगोदर सुरू होतं ते आता पुन्हा सुरू झालं होतं आणि अशाच प्रकारे दिवस पुढे सरकत होते. नेहाने देखील ब्युटी पार्लरचा कोर्स केलेला होता आणि ब्युटी पार्लर करून त्यातूनही तिला काही पैसे मिळायचे, काही पैसे तिचा पती पाठवायचा आणि इकडे तिचा जो बॉयफ्रेंड होता रोहित मिश्रा हा देखील तिला पैसे द्यायचा. अशा प्रकारे नेहा खूप खुश होती, आपल्या चार वर्षांच्या मुलाची चांगल्या पद्धतीने काळजी घेत होती. मात्र सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसची गोष्ट आहे. नेहाचा जो मुलगा होता तो त्या रूममध्ये, त्यांच्या घरामध्ये खूप रडत होता, ओक्साबोक्शी रडत होता. मात्र तो शांत होत नव्हता. मुलाचं एवढं मोठ्याने रडणं शेजाऱ्या पाजाऱ्यांना खटकत होतं आणि शेजारी त्या घराच्या दिशेने, त्या रूमच्या दिशेने गेले असता दरवाजा आतमधून लॉक होता. बाहेरून लोक आवाज देत होते की मुलगा का रडत आहे, मात्र कोणी आतमधून प्रतिसाद देत नव्हतं. त्या मुलाला देखील काही बोलता येत नव्हतं. त्यामुळे जे ओळखीचे लोक होते त्यांनी नेहाच्या नंदेला कॉल केला आणि नेहाची नणंद देखील त्या ठिकाणी आली होती. त्यानंतर सर्व लोकांनी मिळून आणि नेहाच्या नंदेने मिळून तो घराचा दरवाजा तोडला आणि जसा दरवाजा तोडून आतमध्ये लोकांनी प्रवेश केला तसं बघितलं तर नेहा आणि नेहाचा जो प्रियकर होता, तिच्या नंदेचा जो दीर होता रोहित मिश्रा, रोहित मिश्रा आणि नेहाने दोघांनीही गळफास घेतलेला होता आणि मुलगा खाली रडत होता. त्यानंतर पोलिसांना बोलावण्यात आलं, पोस्टमार्टम वगैरे केलं. पोलिसांनी त्यांच्या पद्धतीने तपास सुरू केला. अजूनपर्यंत हा तपास सुरू आहे, मात्र याबद्दल अजूनपर्यंत पोलिसांना काही हाती लागलेलं नाही. अजूनपर्यंत हे समजलेलं नाही की नेहा आणि तिचा जो प्रेमी होता रोहित मिश्रा या दोघांनी स्वतःच्या मर्जीने आत्महत्या केली की यांना दुसरंच कोणीतरी येऊन त्या ठिकाणी लटकवून दिलं. कारण यांनी सुसाईड करताना नोट वगैरेही काही लिहून ठेवलेलं नव्हतं, त्यामुळे हे सर्व एक रहस्य बनून राहिलं. नेहाची देखील हिस्ट्री खूप खराब होती. तिने एकतर पती आणि चार वर्षांचा मुलगा असून रोहित मिश्रासोबत अनैतिक संबंधात होती. त्यानंतर तिने आपल्या पासष्ट वर्षीय सासऱ्याची हत्या देखील केली होती आणि त्याचं कारण पोलिसांना सांगितलं होतं की सासऱ्याने तिला पकडलं होतं. आणि आता नेहा आणि नेहाच्या प्रियकराने दोघांनी स्वतःच गळफास घेतलेला होता. नक्की त्यांनी गळफास घेतला की कोणीतरी यांना संपवले हे अजूनपर्यंत पोलिसांना समजलेले नाही. मात्र याचा तपास सुरू असून लवकरच या घटनेचा उलगडा होईल.
जेव्हा या घटनेचा उलगडा होईल तेव्हा मी आपणास कम्युनिटी टॅबमध्ये किंवा एक नवीन व्हिडिओ बनवून सांगेलच. मात्र मित्रांनो, या घटनेमध्ये नेहाने जे जे कारनामे केले ते अतिशय चुकीचे होते. त्या कारनाम्याबद्दल तिला शिक्षाही मिळाली होती आणि तिला शेवटी जीवनाला कायमस्वरूपी बाय बाय करावं लागलं होतं. त्यामुळे चुकीचे काम जर करत असाल तर आपल्यासोबत नेहमी वाईटच होणार हे निश्चित आहे. अनैतिक म्हणजे नीतीविरुद्ध, जे की नेहाने अनैतिक संबंध प्रस्थापित केले आणि एवढे मोठे भयानक कारनामे केले ज्यामुळे तिला स्वतःचा जीव गमावा लागला. या व्हिडिओपासून आपण असे शिकावे की जर आपण असे काही केले तर आपल्यासोबत देखील शेवट असेच होणार आहे. बाकी या व्हिडिओचा माझा उद्देश कोणाच्या भावना दुखावण्याचा किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर सत्य घटना आपल्यापर्यंत पोहोचवणे आणि यापासून आपणास जागरूक करणे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच सत्य घटना क्राईम स्टोरी नेहमी ऐकत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, धन्यवाद.